महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याची इंदुरा सीबीएसई शाळेत विद्यार्थी संसद स्थापन वसमत तालुक्यातील एकमेव सीबीएसई शाळेत आज विद्यार्थी संसदेची स्थापना करण्यात आली आमदार राजूभय्या नवखरे यांच्या समक्ष त्यांना पद व गोपनीयतेची शपथ देण्यात आली विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्य रुजवली जावीत त्यांना कर्तव्य व जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी विद्यार्थी संसद महत्वाचे कार्य करते सदरील उपक्रमात शाळेतील एकूण शेहेचाळीस विद्यार्थ्यांचे नामांकन प्राप्त झाले होते त्यांपैकी सोळा सदस्यांची निवड लोकशाही पद्धतीने करण्यात आली सदरील कार्यक्रमासाठी आमदार राजूभैया नवखरे बालूमामा ढोरे सिसामामा हरणे व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार राजूभैया नवखरे यांनी इंदुरा शाळा राबवत असलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले शाळेमध्ये घेण्यात आलेल्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून खाकरे सर कळने सर निसार आली सर जाकेर सर अविनाश सर वामन सर तिवारी मॅडम यांनी काम पाहिले विद्यार्थ्यांना त्यांचे पद वाटप करून त्यांच्यावर त्यांच्या विभागाची जबाबदारी देण्यात आली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांबळे सर यांनी केले तर आभार प्रदर्शन अंजुम पठाण यांनी मानले कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले नमस्कार काल <Santhe> इंदोरा सी इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थी संसदेचे इलेक्शन घेण्यात आलं ज्यामध्ये जे काही विद्यार्थ्यांना नॉमिनेशन करायचे होते असे फिफ्ट टू नाईन विद्यार्थ्यांचे नॉमिनेशन फॉर्म भरून त्यानंतर जे विद्यार्थ्यांचे नॉमिनेशन झाले सर्व विद्यार्थ्यांना त्यांना वोटिंग करून आज या विद्यार्थी संसदेची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे विद्यार्थी हे भारताचे आधारस्तंभ असतात आणि लोकशाहीचे मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजले पाहिजेत त्यांना जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून इंदोरा सी बी एस सी स्कूलने विद्यार्थी संसदेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे या ठिकाणी सोळा मेंबर या ठिकाणी इलेक्टेड झालेले असून माननीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि ती ते ही जी काउन्सिल मेंबरची बॉडी आहे वर्षभर शाळेमध्ये होणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये स्पोर्ट डे असल, कल्चरल ऍक्टिव्हिटी असतील, डिसिप्लिन असल, शाळेची स्वच्छता असल, शिस्त असेल या सर्वांसाठी ही कमिटी या ठिकाणी काम करणार आहे आणि विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच लोकशाहीचे मूल्य रुजवण्यासाठी आणि जबाबदारीची जाणीव होण्यासाठी या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून हे मूल्य रुजवण्यास मदत होणार आहे. धन्यवाद. सब्सक्राइब नाऊ अँड प्रेस द बेल आयकॉन नेव्हर मिस एन अपडेट